अमोल शिंदे कोरेगाव बैलनाप्पा शेळके वडगाव आणि विवेक पिसाळ पळशीकरांचा महिब्या पळाला आणि त्र्यंबक शेठ गायकवाड, हेमंत शेठ पाटील, गणेश शेठ गायकवाड, रणजित पहलवान ढवळ यांचा या ठिकाणी शंकर पळाला. त्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न हिंदुराव मदने मुंबई पोलीस वरुड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुनील राठोड भेंडवडेकरांचा टेस्टर आणि त्याच जोडीला पळाला हिंदुराव मदने मुंबई पोलीस वरुडकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि टेस्टर आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकर ठरला. पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाल सुसगाव, सोमेश्वर प्रसन्न आदित्य शामराव दगडे पाटील हिंद केसरी सुंदर बाजीराव फॅन्स क्लब निंबूत आणि कार्तिकेय जाधव कल्लोण या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सेमीफायनल एक मध्ये सामना झाला. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या. बाबूसेठ माने घरणिके, बाळासाहेब मानेके घरणिकेकरांचा राजा आणि कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल भूतकरांची नवीन खरेदी तेजा आणि त्यांनी माघार घेतली आणि दुसरी गाडी पळाली राजेंद्र गाडे बोपर्डी आणि भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू आणि त्या जोडीला आदित्य शामराव दगडे पाटील, ऋत्विक दगडे पाटील, प्रशांत रिटे आणि हिंद केसरी बाजीराव सुंदर फॅन्स क्लब करंजेपूल निंबूतकरांचा सुंदर सुंदर लाडू राजा आणि तेजा आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, बापूसडे आंबेकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पळाला आणि त्या जोडीला पहिलवान अभिजित पवार फलटणकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि पिस्टन आजच्या भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सरपंच सुपणे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सरपंच सुपणे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजाबाय आणि त्या जोडीला पळाला बापूदादा वाळुंजकरांचा नव्याण्णव चाळीस राजा. राजा आणि तेजाबाय आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. श्री बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पिरसाई प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच केरबा शेठ मोडक वडकी पुणे, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्या जोडीला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय फौजे शिरसवडी यांचा रायफल. रायफल आणि कॉकटेल आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी स उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, आदिशेठ जगताप, आदित्य डेव्हलपर्स कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिला माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा अर्जुन आणि त्याच जोडीला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेख जगताप कारुंडेकरांचा चिक्या. चिक्या आणि अर्जुन आजच्या निमसोडकरांच्या बडेबाबा केसरी भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.